हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज चाललोय खिरविऱ्याला बाजार, खिरविऱ्याचा बाजार करायला चाललोय. एकटाच निघालो होतो पण ही एक माग लागली होती. चालणं येते का लवकर?
जर्किंग तर घालू द्या,
कवर जर्किंग आली ते आवर ना, आठ वाजल्यापासून अर्धा तास झालाय.
थंडी वाजते.
लवकर आवरायचं दिलंय सोडून, त्याच्यामुळे तुला नेत नाही मी कुठं.
आवरलं ना आता हे आवरलं की
चाल लवकर. ती काळी पाय ना,
काळी एक मला गाव सवाना कुठे न कुठे नाही पाहता येईल काय, लगेच तिची तारीख चालली का?
ती कधी तुटली मी नाही पाहिली.
आणले शिव.
हा, राहू दे, चाल मग, उशीर झाला. तेवढंच येत हो हो करता. लवकर आवरायचं दिलंय सोडून.
जावा एकटंच.
जाऊ का?
चावीकडे पण मग
चावी गाडीला आहे. चाल लवकर, टाइम झालाय. चला जातोय खिरविऱ्याला.
आता आम्ही खिरविऱ्यामध्ये पोहोचलोय. खिरविऱ्यामध्ये बाजार अजून भरला नाही, बऱ्यापैकी भरलाय. बाजारात गर्दी नाहीये म्हणून आम्ही गाडीमध्ये घातली, नाही तर गाडी लांबच लावायला लागत.
का गर्दी नाही हे काय
थोडीच आहे ना अजून, बाजार कुठे एवढा भरलाय.
कुठं माहित.
चला आता बाजार करून घेतो, गाडी लावतो साईडला.
बाजार करायला आलं आता किराणा. गर्दी आज बाजारच्या दिवशी यांच्या दुकानामध्ये.
इंस्टाला टाक मग सागर किरण त्याची खूप गर्दी.
त्यांच्या इथं झालं गर्दी जास्त.
माझा येतो का पण?
आमचा बाजार दे लवकर करून.
ए पण माझा फोटो नाही आला.
गर्दीत घुसले म्हणजे मला जायचंय परत,
आधीच बारीक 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 होऊन जाशील.
त्याच्यामुळे तर घुसलोय बारीक बारीक आहे म्हणून.
बारीक
बाजार झालाय आमचा आता. आता भाजीपाला घ्यायचाय.
किरणचे येऊ का फक्त?
भाजीपाला घ्यायला आलो. काय घेतलंय? किती रुपये? तुला त्याच्यामुळे म्हणत होतो या का ठेव पैसे. शापाची भाजी घेतली.
भांडणं चालू होते इथं. हा, भाजीपाला काय घ्यावं ते समजत नाही, सारखे घेऊन फिरते मला, त्याच्यामुळे तिला घेऊन नाही येत मी. आता बोरं घ्यायला आले. हा, कोबी कोबी कशी हो मावशी? कोबी दहा रुपये दे एक गड्डा. हा घेऊ का मोठा? मोठा पाहून द्या हो. नका तो नका. हा हम्म. चल, कायला राटा टाकेल, घ्या ना लवकर भाजीपाला. आवरा घ्या लवकर वांगी. मोठी पिशवी आणायची, चालेल बारीक घेऊन.
झाला का बाजार? एवढीच पिशवी का? वांगे घेतले आता. बाजार झाले आता. हिने मिक्सरचं भांड घेऊन आली होती. मिक्सरचं भांड आणि कुकरचं भांड त्यांच्या आलं रिपेअर करायला. नाही बसत का रिंग?
झाकण नाही, झाकण बरोबर आहे, फक्त रिंग खराब झाली.
हो, काय म्हणतात त्या मिक्सरच?
रिंगच बसून नाही राहिली यांच्या, रिंगच शिल्लक नाही वाटत. ते म्हणते झाकण देऊ का? झाकण ते घेऊन जाणार, नंतर मग आणून देणार पुढच्या मंगळवारी आठवडे बाजारामध्ये. रिंग नाही बसत गाव.
आले मी.
ती दिल्ली होती ना जशी, त्याच्यावर नंबर नाही राहत का डायरेक्ट झाकणाचा? भाजीपाला नको नको, पार्सल नाही आता, इथंच थांबतो, मला जायला लागेल. भाजीपाला घेतला, आता चाललं वडे खायला यायचे इथं.
हॅलो.
अनलिमिटेड आहे ना साठ रुपये?
हो, अनलिमिटेड. साठ मध्ये अनलिमिटेड. किती पण पाव खा. त्याच्याकरता तुम्हाला आपल्या पेजला फॉलो करावं लागेल.
हा
तीस मध्ये दोन पाव भेटतात आणि साठ मध्ये पाव असं अनलिमिटेड भेटते आपल्याकडे. मिसळ हॉटेल आई साहेब, अकोले तालुक्यातील Khirvire गावामध्ये मारुती मंदिराच्या शेजारी.
हा हा आता मिसळ घेऊन राहिलं अनलिमिटेड साठ रुपयामध्ये. मिसळ खाऊन घेतो आता. मिसळ आली, अजून मिसळ खायला सुरुवात नाही केला, लगेच कांदा मागू राहील. दादा कांदा दे ना थोडा. चला घेतो मिसळ खाऊन आता. बाजार झालाय, आता चाललोय घरी आम्ही.
घाम काढला माझा.
तो आणि मागाम काढल्या माय माय बोकात दिले सगळं वजन. चला आता जातोय घरी. पोहोचले घरी मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.